नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या ग्रामीण आणि शहरी भागाच्या विकासासाठी 14 कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी बोलताना जगताप पुढे म्हणाले, नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एकूण 26 गेटेड चेकडॅम एकूण 10 कोटी, नांदगाव खंडेश्वर शहरांतर्गत बेगनाला आणि लेडीनाला खोलीकरण, रुंदीकरण आणि संरक्षण भिंत बांधकाम करता 337 लक्ष आणि शहरातील एकूण 17 नागरी सुविधा कामाकरता 1 कोटी किमतीच्या कामास नुकतीच प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. पालकमंत्री यशोमती ठाकूर, जलसंधारण मंत्री यशवंत गडाख, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे या संदर्भात विकासकामे मंजूर करून घेण्यासाठी मी सातत्याने पाठपुरावा आणि लेखी पत्र व्यवहार केल्याचे जगताप यावेळी म्हणाले. सन 2018 मध्ये नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील 20 जलसंधारण कामांना प्राप्त प्रशासकीय मान्यता महाराष्ट्र जलसंधारण मंडळाने रद्द केली होती. त्यामुळे पाणी पातळी वाढून कोरडवाहू शेतकऱ्यांना सिंचनासाठी लाभदायक सदर कामे मंजूर करण्यासाठी 26 ऑगस्ट 2021 शंकर गडाख यांच्याकडे पाठपुरावा केला होता. एकूण 20 कामांपैकी 4 कामे वगळून जामगाव 1 आणि 2, नागझिरी 1 आणि 2, वाघोली 1, फुबगाव 1 आणि 2, जनुना 1, सरशी 1, दानापूर 1 ही कामे समाविष्ट करून एकूण 26 योजनांच्या कामाचा प्रस्ताव शासनास फेरसादर करण्यात आला होता. त्यानुसार ही कामे मंजुरी शिफारस करण्याची विनंती पालकमंत्री यशोमती ठाकूर यांना वीरेंद्र जगताप यांनी केली. नांदगाव खंडेश्वर शहरातील बेगनाला आणि लेडीनाला खोलीकरण, रुंदीकरण आणि संरक्षण भिंती कामाकरिता अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती योजना सन 2020-2021 या योजनेतून रुपये 337 लक्ष निधी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेली आहे. यापूर्वी सन 2017 आणि 18 मध्ये प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी सदर नाला खोलीकरण रुंदीकरण टप्पा 1 करता 1 कोटी निधी मिळवून दिलेला होता. आता टप्पा 2 अंतर्गत रुपये 337 लक्ष किमतीचे काम होणार असून नागरिकांची सोय होणार आहे. तसेच नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत क्षेत्रातील एकूण 17 नागरी सुविधा आणि कामाकरता रुपये 100 लक्ष निधी उपलब्ध करून देण्याची मागणी प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे दिनांक 29 डिसेंबर 2021 चे पत्रान्वये केली होती. महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिफारस केल्यानुसार विशेष रस्ता अनुदान योजनेतून दिनांक 29 डिसेंबर 2021 चे शासन निर्णयानुसार एकूण 17 कामांसाठी रुपये 100 लक्ष निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आमदार नसतानाही नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जलसंधारणाच्या दृष्टीने आणि कोरडवाहू शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी लाभदायक असणारी महत्त्वपूर्ण कामं तसेच नांदगाव शहरातील महत्त्वपूर्ण नागरी सुविधा कामांना विशेष प्रयत्नाने जगताप यांनी मंजुरी प्राप्त करून दिल्याबद्दल बहुसंख्य शेतकरी बांधवांकडून नांदगाव खंडेश्वर शहरवासियांकडून आभार व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी पत्रकार परिषदेला नांदगाव खंडेश्वरचे माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अमोल धवसे, माजी नगरसेवक फिरोज खान, राजेश जाधव, निशांत जाधव, उमेश सोनोने, हारूनभाई, आशिष चवाडे इत्यादी कार्यकर्ते या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.